नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर नशामुक्त भारत अभियान हे सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने राबवलं जात आहे आणि या अनुषंगानं जनजागृतीचा हा कार्यक्रम आपण गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये करत आहोत. एकूणच आत्ताचे तरुणाई जी व्यसनाधीन होत आहे किंवा अगदी लहान मुलांपासून ते वयस्क माणसांपर्यंत व्यसनाधीनतेचं जो प्रमाण वाढत आहे, एकूणच याची कारणमीमांसा काय, कायदेशीर बाबी काय आणि नागरिकांचं वर्तन कसं असलं पाहिजे एक चांगला नागरिक घडण्यासाठी, या अनुषंगानं खरं तर गुरुच्या गप्पांचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्या समवेत आहेत ॲडव्होकेट विकास पवार. आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. नमस्ते विकासजी.
नमस्ते.
आत्ताच्या काळामध्ये मोबाईल इंटरनेटचा जमाना आहे, मुलांच्या त्या अनुषंगाने तर काय सांगाल या संदर्भात?
आजच्या जमान्यामध्ये तरुणांमधली जी परिस्थिती आहे ती भयान परिस्थिती आहे. आजकालच्या जमान्यामध्ये मोबाईल हा तर सगळ्यात मोठा निगेटिव्ह फॅक्टर आहे. पॉझिटिव्ह त्यातले काही गोष्टी सोडल्या तर निगेटिव्ह जास्त अट्रॅक्ट करत आहे मुलांना, मुलींना, आणि त्याचबरोबर व्यसनाधीनचं पण प्रमाण वाढलेलं आहे.
बरोबर.
तर व्यसनाधीनचा हा आपण सेकंड पार्ट घेऊ शकतो. आता तुम्ही मोबाईलच्या बद्दल विचारणा केलेली आहे, तर मोबाईलमधून मुलांना जे विधायक कामं आहेत, शिक्षणासाठी असतील, इतर उपयोगी जे काय डेटा घ्यायचा असेल त्यासाठी वापरला मोबाईल मुलांनी शैक्षणिक कार्यासाठी, कामासाठी तर ठीक आहे, परंतु त्या कारणाव्यतिरिक्त इतर भरपूर जे आहेत मोबाईलचे दुरुपयोग आहेत. रील्स वगैरे काय काय उद्योग आहेत, रील्सचे तर एवढे भयानक प्रकार आहेत की रील्सच्या मोहापायी <clears throat> तरुण तरुणी कित्येकदा अपघात झाले, त्यांचे डोंगरकड्या कपाऱ्यात पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत.
बरोबर. बरोबर.
अशा गोष्टी तरुणांनी तरुणींनी टाळल्या पाहिजेत, कारण रील्स म्हणजे आयुष्य नाही आणि रील्समधून तुम्हाला काय परमनंट असं लाईफ सेव्हिंग होईल असं इन्कम काय त्या स्वरूपातनं मिळण्यासारखं साधन नाही आहे.
बरोबर नाही.
तरुणांनी थोडंसं आपल्या अभ्यासाकडं, करिअरकडं लक्ष देऊन मोबाईलचा गरजेपुरता वापर करणं गरजेचं आहे.
आज मला सांगा की प्रामुख्यानं आता जर आपण पाहिलं की सोशल मीडिया ही काळाची गरज पण आहे, तंत्रज्ञानाचा वापर करतायत, मात्र गेमिंग सारख्या काही गोष्टी आहेत, रील्स बनवण्यासारख्या गोष्टी आहेत किंवा समाज माध्यमांमध्ये काही व्हिडिओ, जसं मागे एक महिन्यापूर्वी घटना घडली होती की एका अल्पवयीन मुलीचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला होता आणि तिला त्या संबंधित युवकाने चाकू लावण्याची पण घटना घडली होती. एकूण ह्या तरुणाईंना तरुणांना किंवा ह्या अल्पवयीन मुलांमध्ये हिंसकता वाढत चाललेली आहे, या अनुषंगानं कायदेशीररित्या काय अपेक्षित आहे किंवा कायदेशीररित्या काय गोष्टी आहेत त्याबद्दल काय सांगा?
आता या प्रकारामध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नामध्ये तरुणाई मोबाईलचा वापर करून हिंसक कृत्य करण्यासाठी ही झालेली आहे, तयार झालेली आहे, त्यांची मानसिकता त्या दृष्टीने गेलेली आहे. जसं की तुम्ही आत्ता म्हटलात की एका तरुण मुलानं तरुणीला चाकू दाखवण्याचा जो प्रकार झाला, तिला धमकावलं वगैरे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या निश्चितच आपल्या समाजाला, शाहूनगरीला, सातारकरांना किंवा पूर्ण देशातल्या कुठल्याही घटनेत हे <clears throat> फार मारक आहे. अशा घटना घडू नयेत यासाठी कायदे तर आहेत, नियम आहेत, पोलीस प्रशासनानं त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करणं गरजेची आहे. अशा घटना घडू, कारण तरुण वयात येणारी मुलं मुली त्यांच्याकडं इझिली मोबाईल अवेलेबल आहेत.
बरोबर.
त्या मोबाईलच्या वापरामुळं आता ऑनलाईन जे आहे, इंटरनेटचे मिळणारी माध्यमं आहेत, रील्स आहेत, व्हॉट्सॲप आहेत, फेसबुक आहेत, इन्स्टा आहेत, त्याच्यातून इझिली जे नको आहे ते मुलांना लगेच मटेरियल मिळत असतं. मग त्याच्यातून मुलांची निगेटिव्हिटी वाढते आणि त्या निगेटिव्हिटीतून मुलं वाईट दुष्कर्माच्या मार्गाला जात असतात. त्याच्यावर मुलांच्या आईवडिलांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचंच आहे. जितकं पोलीस प्रशासनाचं कंट्रोलिंग असणं पाहिजे गुन्हेगारांवर या बाबतीतल्या, तसंच आई वडिलांचं, पालकांचं सुद्धा मुलांच्या मोबाईल वापरावर लक्ष असणं फार गरजेचं आहे.
पालकांचंही.
त्याशिवाय मुलं अशा कं म्हणजे व्यवस्थित कंट्रोलमध्ये राहणार नाहीत मोबाईलच्या वापरापासून किंवा इतर गोष्टी.
वकील साहेब, मला सांगा की आता ही जी मोहीम चालली आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये पण सुरू आहे, एकूणच देशभरात अंमली पदार्थाचं सेवन करणं किंवा त्याच्या आहारी जाऊन ज्या पद्धतीनं आजची तरुणाई हिंसक होतीये, विशेषतः खाद्यपदार्थांच्या माध्यमातून ह्या गोष्टी जातात, मग सातारा जिल्ह्यामध्ये अन्न औषध प्रशासन असेल किंवा संबंधित जे विभाग आहेत, नार्कोटिक्स डिपार्टमेंट आहे, तर यांची जबाबदारी काय असली पाहिजे? म्हणजे फक्त जनजागृतीपुरतंच, म्हणजे कार्यक्रमांपुरतंच त्यांचं मर्यादित स्वरूप असावं का?
नक्कीच गुरुनाथजी, तुम्ही गुरुच्या गप्पांमधून हे हा जो उपक्रम केलेला आहे <clears throat> Satara शाहूनगरीमध्ये लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी खूप गरजेचा आणि महत्त्वाचा हा उपक्रम आहे. आत्ता जो तुम्ही मुद्दा मांडलेला आहे, प्रश्न मांडलेला आहे, तो अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. यामध्ये शासनाचं <clears throat> अन्न भेसळ असेल डिपार्टमेंट, इतर काय डिपार्टमेंट शासकीय आहे ज्यांचं कंट्रोल आहे प्रत्यक्षात, <clears throat> परंतु त्याच्यामध्ये शासनाच्या या अन्न भेसळ विभागामार्फत किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्डमार्फत किंवा इतर संबंधित जे विभाग आहेत त्यांच्याकडून व्यवस्थित काम होते नाही असं नाही. शासनाचे कर्मचारी अधिकारी या विभागातले काम करतायत, परंतु त्या कामाचं मूल्यमापन केलं तर ते हार्डली पाच टक्के ते दहा टक्क्यापर्यंत आहे. नव्वद टक्के काम होणं अजून अपेक्षित आहे. बरीच अन्न भेसळचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये अगदी आपण जनरली जरी रस्त्याची सलग दहा दुकानं चेक केली तर त्यातली आठ दुकानं प्रोडक्ट जे आहे ते शंभर टक्के बाधित आढळणार आहे, आढळते. दुधांमध्ये तर एवढं मोठ्या प्रमाणात भेसळ आहे की ते अन्न औषधच्या अधिकाऱ्यांनी त्याची मोहीम घातली पाहिजे, कारण दूध हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे जो की लहान बालकांपासून वयोवृद्ध लोकांपर्यंत वापरला जातो. तर तो केमिकलयुक्त जे दूध दिलं जाते, मिक्स होते, त्यासारख्या आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होत आहेत सर्वांमध्ये.
बरोबर.
त्याच्यासाठी आणि इतर पदार्थांसाठी सुद्धा अन्य भेसळच्या अधिकाऱ्यांनी अधिक परिश्रम करणं आणि कडक कारवाई करणं खूप गरजेचे आहे. सातारा जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात दुधाचे मोठे केमिकलचे रॅकेट पण सापडायला लागले, तर ते उघडकीस करणं हे अधिकाऱ्यांचं काम आहे.
देशाची खरी संपत्ती, राष्ट्रीय संपत्ती ही आपण मुलं समजतो किंवा आहेत. मग ह्या समृद्ध देश घडण्यासाठी जी तरुणाई आहे, जे स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं होतं की हा भारत हा तरुणांचा देश आहे, तर या तरुणाईला खाद्यपदार्थ असतील किंवा व्यसनाधीनता असेल, अंमली पदार्थांचं सेवन असेल, नशापान असेल, अशा विविध स्तरावरती त्यांच्या मनावरती दूरगामी परिणाम करणाऱ्या काही द्रव्य घटकांचा वापर सर्रास खाद्यपदार्थांच्या द्वारे त्यांच्या शरीरावरती मोठ्या प्रमाणामध्ये कार्यवाही करतो आणि त्याचे परिणाम असे होतात की त्यांच्यामध्ये हिंसेचं प्रमाण वाढणं, त्यांच्या नर्व्हस सिस्टीमवरती डॅमेज करणं किंवा त्यांच्यामध्ये मनोविकारांचं प्रमाण वाढणं, या सर्व गोष्टी घडत आहेत. मला तुम्हाला विचारायचं असं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यात असे चार मंत्री आपल्याला उपलब्ध झाले आहेत, म्हणजे साताऱ्याच्या विकासात्मक बाबीला ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज अन्न औषध प्रशासनाचा जर मुद्दा घेतला किंवा त्यांचे अन्न औषध प्रशासनासोबत जे काम केलं जातं, ड्रगच्या अनुषंगिक जे विभाग आहे अन्न औषध प्रशासन, तर यांच्यामध्ये संख्याबळाचा विषय येतो. आज सातारा जिल्ह्यामध्ये एक अधिकारी किंवा त्याच्याकडं पूर्णतः वेळ असलेला अधिकारीच नाहीये, म्हणजे कर्मचाऱ्यांची उपलब्धता हा खरं तर या कारवाई किंवा यासाठी, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल एक प्रशासन किंवा या गोष्टी, कारण ही विद्यार्थ्यांसाठी आणि भविष्याची पिढी घडण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे.
<clears throat> गुरुच्या गप्पामध्ये आपण मांडलेला गुरुजी हा जो प्रश्न आहे गुरुनाथ, हा अत्यंत ज्वलंत आणि खूप सेन्सिटिव्ह प्रश्न आहे, तो की समाजातल्या तरुण वर्गाला फार यानं इफेक्ट होतोय, परिणाम होतोय. जसं की तुम्ही म्हटलं आता जी तरुण पिढी जी आहे, तरुण वर्ग जो आहे तो पूर्ण तरुण वर्ग आपला देश घडवण्यामध्ये देश त्यांची तरुणांची फार मोठी महत्त्वाची भूमिका आहे देशाच्या विकासाच्या बाबतीत असेल, देश घडवण्याच्या बाबतीत.
बरं,
या तरुणाईला सावरण्यासाठी आणि घडवण्यासाठी या अशा प्रकारच्या अन्न भेसळच्या पदार्थ असतील, व्यसनं असतील, यामधून वाचवण्यासाठी शासनाच्या उपाययोजना चालू आहेत, परंतु त्या फार तोकड्या प्रमाणात आहे. अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी प्रमाणात आहे. मग त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी तर पूर्ण योगदान देऊन काम करणं गरजेचंच आहे, भले ते समाज माध्यमात असेल किंवा समुपदेशन असेल तरुणांचं शाळा कॉलेजेस या माध्यमातून करणं गरजेचं आहे. मुलांबरोबर त्यांच्या आईवडिलांचं सुद्धा समुपदेशन करणं गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे. व्यसनाधीनता असेल किंवा हे जे चुकीच्या पद्धतीचा आहार घेतला जातोय मुलांकडनं, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जातात, पेस्टिसाइड्स वापरले जातात, प्रिझर्वेटिव्ज वापरले जातात.
बरोबर,
प्रिझर्वेटिव्ज बऱ्याच कंपन्या वापरतात की त्यांचे केलेले पदार्थ बरेच काळ टिकावेत म्हणून, परंतु ते फार काळ टिकत असताना ते दिसतात चांगले आहेत, परंतु आतून खराब झालेले असतात.
हो.
त्यामध्ये बॅक्टेरिया, फंगस वगैरे खूप मोठ्या प्रमाणात असतात, जे की आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. जर आपण सूक्ष्मदर्शकांनी बघितलं तर ते शंभर टक्के त्याच्यात बॅक्टेरियाज असतात जे आपल्या शरीराला अपायकारक आहे. अशा गोष्टींचं आहारात घेणं टाळलं पाहिजे मुलांनी. त्याच्यासाठी मुलांना, मुलींना पालकांनी तर अवेअरनेस केलं पाहिजे, मुलांनी पण स्वतः मनात घेतलं पाहिजे की या प्रिझर्वेटिव्ह असलेल्या गोष्टी, खाण्याच्या गोष्टी आपण खाल्ल्या नाही पाहिजेत. आहारामध्ये कायम ताज्या फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, घरातलं रोजचं जे जेवण असेल ते खाल्लं पाहिजे. चपाती, भाकरी, वरण, भात आणि पौष्टिक आहार, शुद्ध सात्विक आहार हा घेणं गरजेचं आहे. आपली तरुणाईचं आरोग्य चांगलं असेल तर तरुणाईच्या हातात आपला देश सुरक्षित आहे असं आपण मानलं पाहिजे.
तर खरंच पवारजी, मला तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती तुम्ही अधोरेखित केलेला आहे की आजची तरुणाई जर सक्षम असेल, ती आरोग्यानं सुदृढ असेल तर निश्चितच आपला देश हा महासत्ता होण्यास कारण आहे. पण जशा पद्धतीनं आत्ताचा जो काळ पाहिला, म्हणजे आपण कोरोनासारखी महामारी अनुभवली की ज्यामध्ये अजूनही संशोधन सुरू आहे की नेमकं ते इथपर्यंत का आलं, कशा पद्धतीने आलं, काही गोष्टींचा आपल्या शरीरावरती कसा परिणाम झाला की ज्यामुळं माणसाचं दैनंदिन जीवनमान हे डिस्टर्ब झालं. तसंच एखाद्या कुटुंबामधल्या महत्त्वपूर्ण असलेल्या बालकांना, तरुणाईला अशा काही अंमली पदार्थ असेल किंवा खाद्यपदार्थांचं सेवन असेल, आज काही खाद्यपदार्थांच्या संस्कृती जशा आपण पाहतो की आपली पूर्वंपार चालत आलेली खाद्य संस्कृती आणि नव्यानं प्रघात चालू झालेले की जे विशेषतः शाळा महाविद्यालयांमध्ये विविध प्रकारची चॉकलेट असतील किंवा विविध प्रकारचे अन्नपदार्थ असतील हे मुलांपर्यंत सहज पोहोचले जातात. तर या अनुषंगानं फक्त पोलीस प्रशासन असेल, अन्न औषध प्रशासन असेल किंवा अन्न औषध प्रशासन असेल, या सर्वांनी यामध्ये त्यांनी काय कार्यक्रम राबवले पाहिजे वास्तविक स्वरूपात?
याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, अन्न औषध प्रशासन असेल, या शासनाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी समाज माध्यमात लोकांमध्ये, शाळा कॉलेजांमध्ये, मुलांमध्ये आणि जनजागृती सर्व समाजामध्ये होणं गरजेचं आहे की अशा प्रकारचे जे काय पदार्थ आहेत, केमिकल्सयुक्त असलेले पदार्थ असतील किंवा जे व्यसनाधीनचे काय व्यसनाधीन करण्यासाठीचे जे काय आहेत पदार्थ किंवा ठराविक घटक यापासून मुलांनी, तरुण पिढीनं लांब राहिलं पाहिजे. याची अवेअरनेस जे आहे ते पोलिसांनी आणि संबंधित शासनाच्या अधिकाऱ्यांनी तसंच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्यांवर लक्ष ठेवून केलं पाहिजे. शेवटी सरकार जे आहे ते सरकार सरकारच्या माध्यमातून त्यांच्या उपक्रम कंट्रोलिंग तरुणाईनं चांगल्या पद्धतीनं राहावं, तरुणाईनं निरोगी राहावं हे प्रयत्न करत असतं. शेवटी हा विषय येतो वैयक्तिक तरुणांचा, त्याच्या पालकांचा, आई आईवडिलांचा. त्यांनी पण फार महत्त्वाची मोलाची भूमिका घेतली पाहिजे. सगळ्याच गोष्टी कायदेशीर मार्गानं कारवाई झाली पाहिजे असं जर आपण म्हणत राहिलो तर ते थोडंसं चूक, हां, एकांगी, वन सायडेड वन सायडेड होईल.
बरोबर आहे, मग ते एकांगी होणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण
आपला सहभाग जनतेचा पण पाहिजे तेवढाच पालकांचा पाहिजे आणि मग प्रशासन, शासकीय लोकांचा, अधिकाऱ्यांचा असणं गरजेचं.
शंभर आता शासनाच्या माध्यमातून कोप्टासारखा कायदा आहे की ज्या माध्यमातून शालेय स्तरावरती शंभर मीटरच्या यार्डमध्ये कोणत्याही अशा पदार्थांची विक्री करू नये या संदर्भात जनजागृती होते किंवा त्या पद्धती. पण आपण बहुतांश शहरामध्ये म्हणतो की बॅन असलेले किंवा ज्याला म्हणजे त्याला हेच नाहीये, काय परवानगीच नाहीये, अशा बेकायदेशीर वस्तू देखील विक्रीसाठी उपलब्ध होतात, ते सहजरित्या मिळतात. याच्यामध्ये निश्चितच जनजागृती गरजेची आहे. पोलीस प्रशासन असेल किंवा अन्य जे ज्यांच्या अखत्यारीतले हे विषय येतात तर त्यांच्याकडून जुजबी कारवाई होतात. मात्र जसं प्रिझर्वेशनच्या संदर्भात बोललो की मागा मागाशी आपण प्रिझर्वेशनच्या संदर्भात बोललो की काही खाद्यपदार्थ असे बनवले जातात की मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी त्याच्यात वेगवेगळी रंगद्रव्य वापरली जातात, काही मसाले वापरले जातात. तर या अनुषंगाने सुद्धा एक रिसर्च करून त्या संदर्भात ठाम भूमिका घेणं ही आजची काळाची गरज आहे असं वाटतं का?
<clears throat> नक्कीच, कारण आता जे पदार्थ सगळे येत आहेत किंवा तरुणाईला अट्रॅक्ट करणारे जे काय आहेत पदार्थ, खाण्याचे पदार्थ असतील, म्हणजे ड्राय असतील, जसे की वेफर्स असतात किंवा इतर काय ज्या गोष्टी आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत. कोल्ड्रिंक्समध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात पेस्टिसाइड्स, प्रिझर्वेटिव्स, केमिकल्स वापरलेले असतात. या गोष्टींपासून नक्कीच तरुणाईनं लांब राहिलं पाहिजे. कारण पूर्वीच्या काळी जर बघायला गेलं जुन्या जमान्यामध्ये तर पूर्वीच्या काळी कोल्ड्रिंक्स वगैरे काही नव्हते. ज्या जुन्या पिढ्या होत्या त्या गाई म्हशीच्या दुधावर दूध पिऊन व्यवस्थित, घरचं खाऊन व्यवस्थित ठीक ठणठणीत होत्या, पैलवान होत्या. त्या जुन्या पिढीचा आदर्श पूर्ण आत्ताच्या तरुण पिढीनं घेणं फार गरजेचं आहे. कारण हल्ली जे दिसतंय चका चकचकीत ते खाण्याकडं लोकांचा, मुलांचा कल कल वाढतोय. मुलगा आग्रह करतोय म्हणून आई वडील त्याला त्या गोष्टी प्रोव्हाइड करतायत किंवा काय अटकाव करत नाही. थोडंसं पालकांनी सुद्धा मुलांच्या मागण्यांवर त्यांना थोडंसं थांबवलं पाहिजे. काही गोष्टी, सगळ्याच गोष्टी कायदेशीर मार्गानं पोलीस असेल, प्रशासन किंवा इतर प्रशासन सगळ्या गोष्टी थांबवू शकत नाही. जिथं कारवाई होईल किंवा गुन्हा घडेल तिथं शंभर टक्के शासनाचे अधिकारी कारवाई करतील, करतायत. पण ह्या मुळा मुळापासून गोष्टी थांबवण्याच्या असतील गरजेच्या. तरुणाई वाचली पाहिजे असं जर वाटत असेल सर्वांना, आपल्या जे भारत सरकारचे पंतप्रधान आहेत मोदी साहेब, मोदी साहेबांनी तर आता बऱ्याच तरुणाईला उद्योजक व्यावसायिक बनवण्यासाठी खूप मोठ्या शासनाच्या मोठमोठ्या योजना आखलेल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पण योजना आखलेल्या आहेत. मग अशी उद्योजक निर्माण होणं गरजेचं आहे. ते उद्योजक होण्यासाठी तरुण पिढी हेल्दी असणं गरजेचं आहे. जर हेल्दी असाल तर तुम्ही काहीतरी कामधंदा करून उद्योजक करू शकता. तरुणाई जर व्यसनाधीन झाली तर देशाचं भवितव्य पण आपल्या टांगणीला राहील आणि त्या कुटुंबाचं पण भवितव्य टांगणीला राहील. त्यामुळे व्यसनापासून तरुणाईनं खूप लांब राहणं गरजेचं आहे. स्वतःच्या आयुष्यासाठी जीवन हे प्रत्येकाला एकदाच मिळत असतं, त्यामुळे तरुणाईनं व्यसनाधीनतेपासून, पेस्टिसाइड्स असलेले पदार्थापासून, केमिकलयुक्त पदार्थापासून दूर राहणं गरजेचं आहे. आणि प्रशासनानं सुद्धा जे काय केमिकलयुक्त दूध असतील, इतर काय पदार्थ असतील अन्न भेसळ झालेले, त्यांच्यापासून सुद्धा विक्रेत्यांना अटकावा केला पाहिजे, जेणेकरून लोकांचं आरोग्य अबाधित चांगलं राहील.
नक्कीच. खरं तर गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आजचा जो सातारा जिल्ह्यातला जो ड्राईव्ह आहे या अनुषंगानं विधिज्ञ विकास पवार यांच्याशी आपण संवाद साधलात आणि एकूणच सातारा जिल्ह्यातच नव्हे तर देशभरातील महत्त्वपूर्ण असलेल्या समस्येच्या संदर्भात आपण उहापोह केला आणि नेमक्या पद्धतीनं प्रशासकीय पातळीवरती ज्या काही उपाययोजना होणं गरजेचं आहे त्या संदर्भात देखील ॲडव्होकेट विकास पवार यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांचे महत्त्वाचे मुद्दे देखील सांगितले. यामध्ये पालकांची जबाबदारी पण तितकीच महत्त्वाची आहे. पोलीस प्रशासन असेल, अन्न औषध प्रशासन असेल किंवा संपूर्ण शासन असेल, यांच्याकडून ज्या पद्धतीने जनजागृती व्हायला पाहिजे त्या फक्त कार्यक्रमापुरत्या मर्यादित न राहता त्या लोक चळवळ म्हणून पुढे आल्या पाहिजेत आणि त्यातलं सातत्य देखील कायमच राहिलं पाहिजे. खरं हाच एकूण या चर्चेचा सूर होता. आजची तरुणाई, आजची बालकं ही उद्याचं भविष्य आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं टिकण्यासाठी पालकांनी, शाळा महाविद्यालयांनी, शिक्षकांनी आणि एकूणच समाजव्यवस्थेतील सर्व त्या घटकांनी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि भविष्याच्या आरोग्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. किंवा नशामुक्त भारत जर करायचा असेल तर ही सर्वस्वी आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. हे फक्त एका विभागाचं काम नाही. असाच चर्चेचा सूर झाला तर संबंधित विभागाच्या संपूर्णतः अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना, पाल्यांना, मुलांना, तरुणाईला त्यांच्या अन्न सेवनात कोणत्या ज्या निषिद्ध गोष्टी आहेत त्या कशा दिल्या जातात, ते देणारी यंत्रणा कोण आहेत त्या शोधणं, त्यांच्यावरती कायमस्वरूपी वर्षभर काम करणं हेच खरं तर महत्त्वाचं आहे. एका दिवसापुरतं ह्याचं जनजागृती करून किंवा एक आठवड्याचा सप्ताह राबवून हे चालणार नाही, हे संपणार नाही, यासाठी सातत्य राहील. अशाच अनुषंगानं आपल्याला ॲडव्होकेट विकास पवार यांनी मोलाची माहिती दिलेली आहे. त्यांनी खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये सहभाग दर्शवला, त्यांनी आपला वेळ दिला, त्याबद्दल गुरुच्या गप्पा परिवारातर्फे आपण त्यांचं मनापासून आभार मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.